एका चिमुरड्याचा मृतदेह गाठोड्यात बांधून नदीत फेकून दिल्याची धक्कादायक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना शुक्रवारी संध्याकाळी कोपरगाव तालुक्यातील चासनई शिवारात उघडकीस आली असून या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी कोपरगाव तालुका पोलीस पोहोचले असून मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी पाठवण्यात आलाय. सदर बालहत्येचा प्रकार असल्याची चर्चा असून बालकाची हत्या कुणी आणि का केली याबाबतचा तपास पोलीस करत आहेत. कोपरगाव तालुक्यातील चासनई शिवारातून वाहणाऱ्या गोदावरी नदीच्या पाणीपात्रात पांढऱ्या रंगाच्या एका गाठोड्यात लहान मुलाचा मृतदेह असल्याचं ग्रामस्थांना समजल्यानंतर त्यांनी तात्काळ कोपरगाव तालुका पोलिसांना याबाबत माहिती दिली. पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन घटनास्थळ गाठले. सदर गाठोड्याला बाहेर काढून बघितले असता त्यामध्ये अंदाजे 5 ते 6 वर्ष वय असलेल्या एका मुलाचा मृतदेह आढळून आलाय. सदर बालकाची ओळख पटवण्याचं काम सध्या सुरू असून पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. याबाबत पोलीस गुन्हा दाखल करून पुढील तपासाची चक्र फिरवणार आहेत. घटनास्थळी शिर्डी उपविभागाचे पोलीस उपाधीक्षक शिरीष वमणे यांनी भेट दिली आहे. नेमका हा प्रकार काय, सदर बालकाची हत्या का झाली आणि ती कोणी केली आणि कशासाठी केली असावी अशा प्रकारची चर्चा या अनुषंगानं पोलीस तपास करत असून खरी माहिती शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर आणि पोलीस तपासानंतरच समोर येणार असल्यानं सर्वांचंच याकडे लक्ष लागलंय. माझं गाव वृत्तसंकलन विभाग, कोपरगाव.